सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
जगात काही माणसं आपली ओळख स्वतःहून निर्माण करतात. सचिन ओसवाल हे त्यापैकी एक प्रेरणादायी नाव. व्यवसायात यशस्वी असूनही समाजसेवेसाठी झपाटून काम करणं ही त्यांची खरी ओळख आहे. गोरगरिबांच्या मदतीसाठी ज्योत त्यांनी वडील आणि काकांकडून घेतली आणि ती आज आणखी प्रखरतेने ते जपत आहेत. पण कधीही गाजावाजा न करता गुपचूपपणे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त रायगड जिल्ह्यासह महाराष्ट्रातील असंख्य चाहत्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. विशेष म्हणजे मराठीतून आलेल्या शुभेच्छा त्यांचा मराठीवरील प्रेम आणि महाराष्ट्राशी असलेली नाळ अधोरेखित करतात. बीजी चोवीस तासकडून सचिन भाई, तुमचं असंच प्रेम लाभत राहो, तुमचं कार्य विस्तारत राहो आणि तुम्हाला दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. रायगड जिल्ह्यातून तुमचे सर्व चाहते.
नमस्कार, बीजी चोवीस तासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहू शकता आता आपण चारफाटा येथे आहोत आणि चारफाटा येथे आपले मित्र अ, ओसवाल साहेब आहेत, त्यांचा आज वाढदिवस आहे. ते कर्जत शहरामध्ये उद्योजकसुद्धा आहेत आणि खास करून ते सोशल वर्क म्हणजे समाजसेवकसुद्धा आहेत. तर आज त्यांचा वाढदिवस आहे आणि अन- आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त रायगड जिल्ह्यातील चाहत्यांनी आज गर्दी करून केक कापून त्यांना भरपूर शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे मित्र आपल्यासोबत आहेत, घरंदाजचे मालक आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया कशा पद्धतीने त्यांनी आज शुभेच्छा दिलेल्या आहेत. दादा, काय सांगाल, आज नेमका दादाचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त आपण कशा पद्धतीने त्यांना शुभेच्छा द्याल?
अ, पहिली गोष्ट, घरंदाज मिजाजतर्फे त्यांना सचिन शेटना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. वाढदिवस समजण्यामागचं कारण आता सध्याचं जे स्टेटस व्हॉट्सअप व्हॉट्सअपवरती जे स्टेटस ठेवतात, अभिमान हा वाटतो की आम्ही शुभेच्छा देण्यापेक्षा हे दोघं मित्र आहेत, अ, सचिन ओसवाल आणि सचिन परमार, हे दोघं खास मित्र आहे. अभिमान ह्या गोष्टीचा वाटतो. काल मी स्टेटस बघितलं त्या दोघं त्या सचिन परमार यांचं, त्या स्टेटसला दोघंही मारवाडी असून शुभेच्छा ज्या दिलेल्या त्या मराठीतून होत्या. हॅपी बर्थडे भावा हे बघून खूप छान वाटलं. त्याच मोठ्या शुभेच्छा आहे आणि त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना खूप खूप वाढदिवसाच्या आमच्या घरंदाज मिजाज परिवारतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो.
तर हे होते घरंदाज मिजासमधले मालक आणि त्यांनी कशा पद्धतीने शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे आपल्यासमोर सचिन दादा आहेत, चिंतामणी ज्वेलर्स त्यांचं, त्यांच्याकडनं जाणून घेऊया कशा पद्धतीने त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. दादा, काय सांगाल नेमकं कशा पद्धतीने शुभेच्छा दिल्या दादा?
सचिन हिंगड जे आहे पर खास मित्र आहे आमचे, त्याला मी वाढदिवशी हार्दिक शुभेच्छा देतो. असंच पुढं प्रगतीने वाढवा हीच आमची शुभेच्छा.
तर हे होते त्यांचे चाहते, चाहत्यांनी कशा पद्धतीत त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपण स्वतः बड्डे बॉय आहेत त्यांच्याकडे जाऊया आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊया खरं तर मी त्यांच्यासाठी एक कविता अशी म्हणेल की लोक म्हणतात माणसाने सोन्यासारखं असावं, पण मी म्हणतो माणसाने सोन्यासारखं नसावं, कारण सोनं फक्त गळ्यात राहतं, सोनं फक्त तिजोरीत राहतं. माणसाने व्हायचं झालं तर परी समान व्हावं, ज्याच्या संगतीत जावं त्याचं सोनं करावं. असे परी समान आपले मित्र ओसवाल साहेब यांच्याकडनं आपण जाणून घेऊया कशा पद्धतीत शुभेच्छा आज आलेल्या आहेत. दादा, नेमकं काय सांगाल, आज पूर्ण रायगड जिल्ह्यातून चाहत्यांनी गर्दी करून तुमच्या शुभेच्छा तुम्हाला दिलेल्या आहेत, केकसुद्धा कापलेले आहेत, काय सांगाल आज कुठे कुठे दौरा होता आणि कोणी कोणी नेमक्या शुभेच्छा दिल्यात, खास करून माजी आमदारांनी सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत, काय सांगाल नेमकं?
मी सचिन छगनलाल ओसवाल. माझा आज वाढदिवस आहे. माझे आज चव्वेचाळीस वर्ष पूर्ण झालेले आहे आणि पंचेचाळीस वर्ष सुरू झालेलं आहे. रात्री पावणे बारा वाजताच म्हणजे बड्डेच्या एक पंधरा मिनटं अगोदर सुरेश भाऊ लाड जे माझ्यासाठी सर्वस्व आहेत त्यांनी मला मॅसेज टाकला, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सचिन. खूप आनंद झाला. आज पण त्यांचं माझ्यावरती खूप प्रेम आहे, मुलासारखं प्रेम आहे. त्याचप्रमाणे मला रात्री बारानंतर माझ्या सर्व मित्रांनी, माझे मित्र आहेत सचिन परमार, दुसरे सचिन परमार, विकी, अंकित, भूषण, माझा जो ग्रुप आहे मित्रमंडळीचा, त्यांनी मला भरभरून शुभेच्छा दिल्या. रात्री बारा वाजता त्यांनी मला सांगितलं वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. खूप आनंद झाला. त्याचप्रमाणे मला व्हॉट्सअपवर रात्री खूप मेसेज आले वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हे लोकांचं प्रेम आहे माझ्यावरती आणि हे प्रेम सदैव असेच राहावं हीच माझी इच्छा आहे. लोकांना खूप सारं प्रेम लोकांनी माझ्यावर केले हे हे बघून मला खूप आनंद झाला.
एकीकडे तुम्ही समाजसेवाही करता, समाजसेवा तुमच्या समाजी समाजामध्ये म्हणा किंवा आमच्या समाजाने म्हणा, समाज हा सर्व एकत्रच आहे, त्याबद्दल दुमत नाही, पण तुम्ही एक सोशल वर्क समाजसेवक पण आहात, तुम्ही कशा पद्धतीने आपल्या जैन समाजाची सेवा वगैरे करता? कधी आडअडचणी वगैरे काही प्रकार एखादा घडला तर तुम्ही स्वतः आवर्जून तिथे उभे असता, काय सांगाल नेमकं?
समाजसेवा ही मी माझ्या वडिलांकडून आणि माझ्या काकांकडून शिकलो. माझे वडील छगनलाल दीपचंद ओसवाल हे खूप मोठे समाजसेवक होते. कोटिंबे येथे आम्ही गेली शंभर वर्ष राहतो. आमचं तिथे किराणा दुकान आहे. गोरगरिबांना खूप सारी मदत हे माझ्या वडिलांनी केलेली आहे आणि माझ्या काकांनीसुद्धा केलेली आहे. माझी आजी ही सुद्धा खूप खूप लोकांना मदत करायची. त्यांचे संस्कार माझ्यावरती आहेत की नेहमी लोकांना मदत करा, अडी अडचणीत असलेल्या माणसांना मदत करा. मी ती घेत करत राहतो. आणि कसं आहे, नेकी कर दर्या में डाल. मला काही असं वाटत नाही का आपण आपण लो काही लोकांना मदत केली ते लोकांना सांगितलं पाहिजे आणि मला ते आवडतही नाही. मी फक्त आपलं काम करत राहतो. लोकांना अडी अडचणीला मदत करायची, लोकांना मदत करत राहायचं, बस.
तर हे होते सचिनदादा ओसवाल आणि त्यांनी त्यांच्या भावना आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचवलेल्या आहेत. आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना भरभराटीचं आयुष्य जावं आणि उदंड आयुष्य मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. माझ्यासोबत कॅमेरामनसह मी संपादक बाळू गुरव, बीजी चोवीस तास, कर्जत, रायगड.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ.
तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.